बातमी Pankaja Munde यांच्या संदर्भात. Pankaja Munde यांना बीडमधूनच दगाफटका दिला गेलाय. शिंदे समर्थकांनी मतदान फिरवलंय. जिल्हा प्रमुखांची वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या Pankaja Munde यांचा निसटता पराभव झाला होता. 6500 मतांनी Pankaja Munde या बीड लोकसभा मतदारसंघातून पराभूत झाल्या होत्या. मात्र आता त्यांच्या पराभवानंतर त्यांच्या पराभवाचं मुख्य कारण जे आहे ते हळूहळू पुढे येऊ लागलंय. त्यामध्ये मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची कथित ऑडिओ क्लिप सध्या सोशल माध्यमातून व्हायरल झालेली आहे, ज्यामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राशपचे बजरंग सोनावणे यांचं काम केल्याचं त्याद्वारे स्पष्ट होत आहे. या ऑडिओ क्लिपची पोस्ट जरी होत नसली तरीही आवाज मात्र शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांचाच असल्याचा दावा केला जातोय. काय आहे ही नेमकी ऑडिओ क्लिप, ऐकूयात.
आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ सोडून. माळाजवळ बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात 100-200 मतं जास्त होते कोणाला, ताईला.
बरोबर. हो हो, ताई.
ते बी करून घेणं गरजेचं होतं मला.
नाही बरं, ते आपलं आपल्या रेप्युटेशन सगळं.
उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजेत उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको, त्याचाही फायदाच होणार आहे.
बरोबर.
जवळा प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी, पार्टीचं नुकसान नाही त्यात.
बरोबर.
मी जरी जवळा मतं
तो एक गाव आहे ना, तो आपलं त्याच विशेष आहे.
हां, पण बाकी 376 बूथवरली सगळी यंत्रणा मी बाप्पाला देऊन टाकली होती. हे बी तितकंच खरं प्रामाणिक दिली ह्यावेळेस.
बरोबर.
हां, म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला,
बरोबर. नुसती यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा.
पैसे बी दिलेत मी बाप्पाला. हां.
Pankaja Munde यांच्या संदर्भातली ही बातमी समोर येते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे हे आपल्याशी जोडले गेलेले आहे. उद्धव, पंकजा मुंडेंना बीडमधूनच दगाफटका झालाय आणि हा दगाफटका हा शिंदे समर्थकांनी मतदान फिरवलं असं समोर येत आहे. त्या संदर्भातली एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप समोर येते आहे. या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच नीलम मॅडम, अत्यंत ही धक्कादायक ऑडिओ क्लिप आहे, कारण की अशा वेळेस ही सोशल माध्यमावर आलेली आहे की ज्या ठिकाणी Pankaja Munde यांचा निसटता पराभव झालेला आहे. म्हणजे थोड्याफार मतांनी जे आहे ते Pankaja Munde यांचा पराभव झालेला आहे. तर अशातच महायुतीमध्ये सहभागी असलेले शिंदे गटाच्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाच्या ही क्लिप असल्याचा दावा केला जातोय.
जी
या क्लिपची पुष्टी जरी होत नसली तरी आवाजाच्या माध्यमातून हा आवाज पुंडलिक खांडेंचाच असल्याचा दावा जो आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून केला जातोय. त्याचबरोबर पुंडलिक खांडे ज्या गावांचा, ज्या बुथांचा, ज्या मतदारसंघाचा संदर्भ देतात त्यावरून देखील हे शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख पुंडलिक खांडेच असल्याचा दावा जो आहे तो एकंदरीत केला जातोय आणि अत्यंत वादग्रस्त क्लिप.
जी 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 उद्धव, मात्र या सर्वाचा परिणाम बीडच्या राजकारणावर काय होईल?
नक्कीच मुंडे समर्थक जे आहेत ते या क्लिप नंतर प्रचंड संतापलेले आहेत, कारण की निसटता पराभव म्हणजे या पराभवाला पराभव देखील मुंडे समर्थक मानत नाहीत.
जी
अशामध्ये जर मित्र पक्षांनी असं पाठीत खंजीर खुपसल्याची भावना पंकजाताई आणि मुंडे समर्थकांमध्ये एकंदरीत निर्माण झाली आहे. या सगळ्या गोष्टीचा राग जो आहे तो मुंडे समर्थक व्यक्त करताना दिसत आहेत. मात्र यापुढे आता बीड जिल्ह्यामध्ये महायुतीचा धर्म नक्की पाळला जाईल का नाही अशा पद्धतीची शंका जी आहे ते या निमित्ताने उपस्थित होऊ लागलेली.
जी जी
एकंदरीत आपण जर बघितलं तर बीड जिल्हा हा अत्यंत राजकारणाच्या बाबतीत संवेदनशील जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि अशातच मित्र पक्षांनी जो दगाफटका केल्याचं पुढे आलेलं आहे त्यानंतर आता राजकीय परिस्थितीमध्ये महायुतीचं काय भवितव्य असणार याकडे देखील आता लक्ष ठेवावं लागणार.
जी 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 धन्यवाद उद्धव, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.